Sharad Pawar हे आमचे विरोधक नाहीत, शत्रू तर नाहीच नाही, ते Maharashtra चे, देशाचे मार्गदर्शक आहेत, अशी भावना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी दिल्लीत व्यक्त केली आहे. संसद भवन ते सेंट्रल विस्टा या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाला Sharad Pawar उपस्थित होते. त्यावेळी त्यांच्यासोबत Sanjay Raut, अनिल देसाई आणि इतरही मान्यवर हजर होते. नुकताच दिल्लीमध्ये शरद पवारांच्या हस्ते Eknath Shinde यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं आणि त्यावर संजय राऊतांनी नाराजी व्यक्त करत थेट शरद पवारांवरच टीका केली होती. त्या पार्श्वभूमीवर Sanjay Raut यांचं हे विधान महत्त्वाचं ठरलंय.
आणि माननीय पवारसाहेब उपस्थित आहेत आणि पवारसाहेबांबरोबर मी सुद्धा, हे महत्त्वाचं आहे. हे मी अधोरेखित करतो की ते आणि मी आम्ही एकत्र बसलेलो आहोत. मगाशी आपण म्हणालात, संजय नहाराने सांगितलं, ते फार कधी कधी भावना विवश होतात, भावनाशील होतात. माननीय पवार साहेब हे आमचे विरोधकही नाहीत आणि शत्रू तर अजिबात नाहीत. ते Maharashtra चे, आपल्या देशाचे, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत आणि ते राहतील.